ए कुठला गेम खेळता हो तू? तू मी येऊ काय? मी येऊ काय? बाबा आला, बघ बघ, पकड, वड वड. हा थांब थांब बाबा, येतोय लगेच, येतोय लगेच. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुजित तुमचं मनपूर्वक स्वागत करतोय. मंडळी, आजची तारीख आहे एकतीस मे आणि या महिन्यातील हा शेवटचा व्हिडिओ शूट करतोय एकतीस मे. आणि तुम्ही काही जणांच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेलच तर ह्या वर्षात म्हणजे पावसाने लवकर सुरुवात केलं आहे, तर पंधरा जू मेच्या नंतरच पावसाने खऱ्या अर्थाने सुरुवात केली आहे. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्ही टायटल पाहिला असेलच तर आज म्हणजे मी बिया भाजून खा म्हणजे दाखवणार म्हणजे कशा प्रकारे काजूच्या बिया भाजतात आणि त्या खा खाल्ल्या जातात. आणि कोकणात एक खूप म्हणजे जुनी पद्धत आहे, म्हणजे काजूच्या बिया आहेत ना असे पत्र्यावरती भाजल्या जातात पा पारंपरिक पद्धतीने आणि त्याची टेस्ट आहे ना खूप वेगळी असते. ते आज तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. तर खूप दिवसांनी व्हिडिओ शूट करतो आहे, तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा आणि चॅनल नवीन असेल चॅनल आपलं सबस्क्राईब करा. आणि मंडळी, व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या काय प्रतिक्रिया असतील ना त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर आता मंडळी व्हिडिओला सुरुवात करूया आणि तुम्ही बघा आता व्हिडिओमध्ये आता काजू बिया भाजण्याची म्हणजे कोकणात काजू बिया भाजण्याची प्रोसेस तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता हे बघा, इकडे काजू बिया आहेत, इकडे काटे घेतले मोठे, तिचा देखील वापर तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून पुढे दाखवेन. हा इकडे पत्रा आहे, त्याला हे बघा होल मारलेले आहेत हे बघा. आणि इकडे पेटवण्यासाठी साठी साहित्य घेतलं आहे, नारळाची सोलणं आहेत, हे डिझेल आहे आणि ह्या तीन दगडी आहेत.
लपत पण नाही
हं? बघाय कॅमेरा बघाय
ए कॅमेरा बघू नको, सुजित काकांना लावला.
देवांश.
ए देवा, तिकडे जाशील तो बघ.
ते पुढे एवढे नाही वाईट भाजीचे. घर म्हणून वाईट ठेवावी. तुझे घेतले वाईट ठेवावी.
एवढा
वाईट ऐकलं ते वाईट कर घर म्हणून ठेवायचं.
हा लावली किती पेटत नाही काय
तिच्या आईशीला पाठवू.
काका ते बघा माझं त्याला आणि काय आहे?
असं ही घ्या पा फा ला ही हे पा ही घ्या अशी झावल्या बिवल्या.
नाही काही नाही.
हे व्हिडिओ आहे पोरे.
काका काहीतरी झाला.
हे काय हो?
डीजे काय
काका काहीतरी झाला.
होऊ दे, काय बंद झाला ना?
नाही नाही कसं काय
बिया मस्त आहेत तुमच्या मोठ्या मोठ्या.
हो, निवड मारून ठेवली ती.
नाही टेम्पलीच आहे.
हे घ्या फाटी लावा, मस्त लावा उगाच, मग पेटेल ते.
पाणी पण
काय
हो ते आला ना.
जरा अजून उंच करायला
हम्म
हे गवत आहे ना ते आला.
एकदा पेटवत नाही.
एकदा बॅटमध्ये वर मित्राला झालं ना,
आधी हे करा, नंतर ठेवा तो.
डिझेलला पण इकडे
कुठ्यान दोन ते
हा तरी चांगला भेटतो. हो, माल चांगला भेटतो.
हम्म, हे कुरकुरीत आहे. आधी तर तुम्ही उगाच ठेवला, आधी पेटवा लावी ती चांगली.
काय
हया प- पत्रा उगाच ठेवला आधी, तो नाही गरम झाला असेल.
गरम झालाय
आधी मस्त पेटवा त्याला चारी बाजून घनघणीत. आता ह्या ही करतात कुरकुरीत. तुम्ही पण डिझेल आणता वाटतं.
खाण्यावर नाही.
इथल्या सारपाटा आणू काय?
नको कशी चाल पडा
पेट घ्यायला हवा इतकं पीठ नाही झाला पेट
काय झाली म्हणजे
त्यांनी चालू नव्हता केला ना चालेल.
मंडळी इकडे बघताय, फायनली आता चूल पेटलेली आहे, धूर येतोय मस्त आणि बिया ठेवल्या आहेत पत्र्यावरती. थोड्या वेळात आता बिया गरम झाल्या त्या त्यांना तेल सुटेल आणि मग खालची आग वरती येईल, त्या होल मारले त्यातून आणि मग त्या तेलांना लगेच आग येईल. मग बघा तुम्ही त्या व्हिडिओच्या माध्यमातून पुढे बिया लगेच पेट घेतील. मोबाईल स्टेबल ठेवूया आपण इथे.
ह्या मग आणलं मी हा एवढे बस ना घासून नाही बरे. हा प- प- पण झाले ठीक जरा ठीक.
इकडे बघताय मंडळी, बिया भाजून झालेल्या आहेत, बघा अशा काळ्या काळ्या झालेल्या आहेत. आणि इकडे आमचे काका झालेले आहेत मदत करायला आणि इकडे सर्व चिल्लर पार्टी आहे, पोरं खेळतायत सर्व. ही बघा मस्तपैकी भाजून झालेले आहेत. तर या भाजलेल्या बिया आहेत ना त्या पटकन जमवून घेतो.
झाला त्यातले किती चांगले निघतायत.
मला नको मारू.
हे बघा मंडळी, भाजलेले बिया अशा काळ्या काळ्या झाल्या आहेत एकदम.
स्वतः बोलतोय.
तर फोडून पण दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे भाजलेले आहेत त्या दाखवतो. इकडे बघताय हा दुसरा राऊंड, इकडे काकाने बिया ठेवलेल्या आहेत भाजत, त्याच्यावर टाकल्यात बिया.
काढूया कशाल?
गरम होतील आणि मग त्यांना तेल सुटेल आणि मग खालून पेट घेतल्याच्या नंतर वरती पेड आला, बियाणं चीक चीक म्हणजे चीक आला ना तो पेट घेतो लगेच. व्हिडिओच्या माध्यमातून ते पाहिलं असेलच.
एक पाडून दाखव.
फोडून दाखवतो ना बिया.
थंड होणार
हा
थंड होणार.
हा खाल्लंच ना. एक दोन तीन.
हा बघते कर आपल्या.
तरी पण बोललंय मी. आधी खाऊन बघ.
एक पिटक मनेल बिनेल करू नका आता होते.
सांग ना.
आई करवंद आहेत गोड गोड आणि
काय आपल्या हो. ह्या बघा मंडळी, आता ह्या बिया फोडल्या मी इकडे दगडाने. हे बघा थोड्याशा करपल्या, सगळ्याच नाही करपल्या, फोडतेले बघा दिसतात बघा, मस्त लाल लाल झालेले आहेत एकदम. हे बघा मंडळी इकडे बघताय दुसऱ्या टायमाच्या बिया त्या देखील भाजून झालेल्या आहेत. हे बघा. आणि आम्ही काठी ही लांब का घेतो हलवायला, कारण बिया भाजलेली वरती बियानी च पीठ पेट घेतला ना तर ते चीक उडतो अंगावरती, त्यामुळे का लांब काठी घ्यावी लागते. इकडे गारगी इकडे बघताय मंडळी, हे बघा बिया भाजून सर्व झालेलं ओके. आणि चूल देखील तिकडे दगडे लावलेले आहेत बघा, काही निशाण नाही ठेवले, फक्त ते राहा काळं काळं दिसतंय. <clears throat> शेतामध्ये भाजलं इथे. तर मंडळी तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून सर्व काही पाहिलं असेलच. पोरं इकडे खेळतायत. ए कुठला गेम खेळता हो तू?
आम्ही होतो तो.
तू मी येऊ काय? मी येऊ काय? येऊ? चालेल चालेल, चालू दे तुमचा.
ए देवा झाली झाली.
चला राहू राहू दे एंट्री लवकर. होतू तू तोंडान बोलायचा होतू तू. ही ब हा टर्न कुठं फिरला बघ कोपरा हिला. चिराग ये लवकर. हा यांचा गेम आहे. हा, चल. हे हसते नुसती. हे भूमी पकड नाही चांगला लवकर तिला. हे बघ हे बघ, चल गेली गेली. चल तुमची तुमची बारी चला. हे चल हे या. हा हो तू कबड्डी काहीतरी बोला चला. हे चल लवकर एंट्री मार चल. हा मी इकडनं शूट करतो. हा असा. हा हा कबड्डी बोल हे कबड्डी बोल हे. ए मुस्कान बघ का दाची तिथं काढा प्या मुस्कानशी. चला दुसरी मार जा एंट्री मार. आबा आला. बघ बघ पकड वड वड. हा थांब थांब आबा येतोय लगेच येतोय लगेच. चल चिराग पकड चिराग पकड. अरे काय नाही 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 नेला तिकडे जाशील ना कोपऱ्यावर. हा बा बघ वडला नेला. चल बाद बाद चल मार एंट्री लगेच मार एंट्री. हे चिराग हा बोलत नाही होतो तू कबड्डी. हा आता बोलायला लागलाय. तिथे जाऊ नको कोपऱ्यावर तोंड फोडशील.
एकदा जाणार आहोत त्या हॉटेलला.
पकड पकड सुटला चिराग. किती दोन दोन बाद. जीवन घे चल. हा बघ बाद ए बाद ए मारला. हा, चल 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 एक घे चल घे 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 चिराग उचल चल. अहो ये पोरा तिकडे जाऊ नको तोंड फोडशील कडाप्यावर तिकडं. काय बोललेलं तोंड फोडलं असता. जा लवकर पटकन. हा बघ हा बघ हा बघ घे उडव वड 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 भूमी लोलव तू त्याला. हा तुला चल चल आबा आला आबा आला आबा आला. घे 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 डायरेक्ट लोलवतोस तू. काय नाही बाद बाद. चल जा लवकर एंट्री शेवटची एंट्री शेवटची एंट्री शेवटची एंट्री घेऊन ये तर घेऊन ये. शेवटची एंट्री आहे.
घे घे. हा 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 घेतो थांब, मी घेतो. हा आणतो, घेऊन ये जा, घे घे दीदी. हे चल घे, चल पकड पकड. काय यार आपला सगळी गिरवी. चल काय लागला. हे भूमी पकड. ही बाई पण हा लोण चढणार आहे आता. जा, दोघं झाले, दोन झालेत. हम्म दे इकडं.
आणलीस
हा चल एकच राहिला कोण? एक राहिला, एक राहिला, एक राहिले. हे भूमी राहिले. भूमी पकड, तांगडा पकड, उड्या कामात पकड पकड.
मी डिफेन्सला, मी डिफेन्सला.
चल चल चला एकच रे चिरागची आता एकच रे. चल चिराग सगळा लोण घेऊन ये पुरा, पुरा ले लोण घेऊन ये पुरा.
नाही नाही नाही.
चल चल चिराग जीवनला उडव पहिली. घे चल घे. हा बघ, हा बघ, पकडला पकडला. चल बाद बाद. पहिलीच एंट्रीला गेलास, उडालास. चला काय आता मी बस करतोय आता, जाऊ दे चल. काय तुला पकडतात पहिल्याच एंट्रीला. आला पकडले, दमला तो, हे दमला तो, दमला. चला मंडळी व्हिडिओ देखील इथं थांबवतो. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलात तर काजू बिया भाजण्याची प्रोसेस तुम्हाला दाखवली. कोकणात काजू बिया कशा प्रकारे भाजल्या जातात आणि गावाकडे काजू बिया भाजण्याची प्रोसेस तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा छोटासा प्रयत्न केला आहे. बिया भाजून झाल्यानंतर ते फोडल्या देखील आहेत, जास्त नाही फोडल्या, चार पाच बिया फोडल्या, ते फोडून दाखवल्या, छान प्रकारे भाजल्या. काही बिया थोड्याशा करपल्या कारण आग जास्त होती. आणि सर्व व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पाहिलं असेलच, कारण काठी पण घेतली होती, कारण बियांची चीक उडतो त्यामुळे मोठी काठी घेतली होती. आणि मुलांची थोडीशी तुम्हाला कबड्डी दाखवली आमच्या गावाकडचा. तर व्हिडिओ देखील इथेच थांबवतोय. आहे तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ कशी होती आवर्जून कळवा आणि चॅनलकडे नवीन असेल चॅनल आपला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच कोणत्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.